ठीक आहे. तर चला सगळ्यांना शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आपलं आजपासून ज्ञानबोध कार्यक्रम, विहंगम ज्ञानबोध कार्यक्रमामध्ये शुभांगी गोसाई मॅडम आल्यात आणि तुम्हाला त्या परिचयाच्या आहेत. मागच्या वेळेला सीतायन कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. तर आज त्या खूप महत्वाचं पुस्तक विश्लेषणास सुरू करणार आहेत आजपासून. हे antaricha magowa पुस्तक आहे आणि मूळ इंग्रजी लेखक गो. खं. प्रधान आहे आणि मराठी भावानुवाद जो केलाय तो म. ना. झोळ यांनी केलाय. हे पुस्तक अतिशय महत्वाचं आहे आणि एकदा का वाचायला घेतलं तर खाली सोडवत नाही. गो. खं. प्रधानांची शैली, भाषा शैली अतिउच्च ह्याच्यातली आहे. तर मॅडम म्हटल्या की सगळं वाचणं शक्य नाही. म्हटलं आपला ऑब्जेक्टिव्ह तो नाहीच आहे, सगळं वाचलंच पाहिजे असं काही नाही आहे, आपल्याला मोटिवेट करायचंय. तर सुरुवात आता ज्यांना ओळख नाहीये शुभांगी गोसाई मॅडमची त्यांच्यासाठी, बाकीच्या साधकांना त्या परिचयाच्या आहेत, त्यांच्यासाठी मी सांगतेय की ह्या शुभांगी गोसाई मॅडम यांचा माझा परिचय 15-20 वर्षापासून आहे. आध्यात्मिक मैत्रीण म्हटलं तरी चालेल. आणि त्यांचं शिक्षण MSc, BSc झाले, MA MPhil झालेलं आहे त्यांचं. प्राध्यापक म्हणून त्यांनी काही वर्ष सर्व्हिस केलेली आहे. मला सांगायला गर्व वाटतो की शक्तिपात दीक्षा त्यांनी घेतलेली आहे, 30 वर्षापूर्वी घेतलेली आहे. आणि आध्यात्मिक वेगळे वेगळे जे ग्रुप आहेत आपल्यासारखे, त्याच्यात त्यांनी बरेच वर्ष कोऑर्डिनेटर म्हणून काम केले. त्यांचे माझे दीक्षा गुरु सेम आहेत, एक त्यातले सेम पंथाचे आहेत, त्यामुळे आमच्या गप्पा जास्त रंगतात त्या विषयामध्ये. शिवसर्वोदय शास्त्राच्या माझ्या या मैत्रीण म्हटलं तर त्यांनी मला जोडलेले शिवसर्वोदय शास्त्राला. निलिमा धैन मॅडमची मैत्रीण शुभांगी मॅडम, निलिमा धैन या मॅडम एकदा येऊन मला त्यांनी जोडलेलं आहे. तर त्यांनी 30 वर्षापासून त्या ध्यान करत आहेत. आध्यात्मिक अनुभव त्यांचे छान आहेत, आध्यात्मिक मार्गावर प्रगती करत आहेत. आणि अशा अध्यात्मातल्या अनुभवी व्यक्तींकडनं आपल्याला हे आध्यात्मिक उच्च पुस्तक विश्लेषणास वेळ देत आहेत ते आणि त्यांच्या मार्फत होत आहे, आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. तर अध्यात्म मार्गावर प्रगती त्यांची खूप छान झालेली आहे. बऱ्याच जणांना त्यांनी ध्यान कसं करायचं शिकवलंय. शिवसर्वोदयच्या कोऑर्डिनेटर त्या ग्रुपच्या 10-12 वर्ष त्यांनी काम केले. त्यातलं सगळं त्यांना शास्त्र माहिती आहे, शिवसर्वोदय शास्त्र, ते आचरणात कसं आणायचं, त्या नाड्यांवर कामं कशी करायची, ऊर्जा कशी वापरायची, हे त्यांनी खूप म्हणजे अनुभवलं तर आहेच आहे, पण दुसऱ्यांना सुद्धा त्या मार्गावर नेलेलं आहे त्यांनी. आणि योग्य विचारसरणी, योग्य नियम, योग्य हे कोऑर्डिनेटर असल्यामुळे सगळ्यांना 1 to 1 calling करणं, सांगणं, गायडन्स देणं शिवसर्वोदय शास्त्राबाबत. त्यांना मी सारखी म्हणतीये तुम्ही या माझ्याबरोबर थोडंसं साधकांना गायडन्स द्यायला. माहिती नाही आता कधी योग येतोय. <laughs> तर त्या गोष्टी आहेतच. तर PMC महाराष्ट्रामध्ये गेले 3 वर्षापासून ते काही काही सेशन्स घेत आहेत. आता सुद्धा JTPPत घेणार आहेत बहुतेक, का घेत आहेत. तर लहान मुलांच्या ध्यानाचे आणि संस्कार वर्ग त्या घेतात आणि ऑनलाईन spiritual लेक्चर्स घेतात. महत्वाचं म्हणजे सीतायन सारखं त्यांनी ज्यावेळेला पहिल्यांदा पुस्तक त्यांच्या हातात पडलं सीतायन, त्यावेळेला आपण त्यांनी ज्यावेळेला मागच्या वेळेला वाचन केलं ते तर आपल्याला अनुभव माहितीच आहे, रेकॉर्डिंग सुद्धा आपल्या युट्यूबवर आहेत. तर आत्ता मला सांगायला आनंद वाटतो की आत्ताची जी लेटेस्ट कॉपी आलेली आहे सीतायनाची, त्यात मॅडमचं मधुबनी पेंटिंगचे काही पानं आलेली आहेत आणि जे काही लिखाणातनं लेखक सांगू पाहतात ते मॅडमनी पेंटिंगद्वारे त्याला व्हिज्युअलाइज काही करायला आपल्याला मदत होईल असे पेंटिंग्स घातलेले आहेत. तर जरूर ही नवीन आवृत्ती कोणाला हवी असेल, मागच्या वेळेला ज्या वेळेला एक 2 महिन्यापूर्वी कार्यक्रम झाला तर 6 आपण सीतायनाच्या कॉपीज तुम्ही मला सांगितल्या होत्या आणि मी दिलेल्या आहेत. त्या आता जर कोणाला हवी असेल लेटेस्ट, अजून आलेली नाहीये पण तुम्ही मला सांगू शकता. आणि pyramid ला आल्यावर तुम्ही आता ऑक्टोबरमध्ये आपला आहे 6 दिवसाचा कार्यक्रम, त्यावेळेला तुम्ही त्या घेऊ शकता. माहिती नाही तवर येईल होपसो. तर हे तुम्ही हे करा. आपल्या pyramid मध्ये आपण जे मधुबनी पेंटिंग लावले दरवाजाच्या वरती ते मॅडमनीच काढलेलं आहे. तर मधुबनी पेंटिंगमध्ये आता त्या वेळ घालवतात. आपण काल बघितलं ग्रहणाच्या निमित्त जे काही ऊर्जा येत आहेत त्याचे काय संकेत आहेत, पुढे आपली क्रिएटिव्हिटी कशी वाढत जाणार आहे, आपले संकल्प काय, आज प्रतिपदा पण झाली, हे सगळं मी बोललेच. तर मॅडमची पण तशीच कथा आहे की मधुबनी पेंटिंगमध्ये आता 1-2 वर्षापासून त्या एवढ्या मग्न झालेल्या आहेत आणि काही वेळेला माझ्याशी चर्चा करताना त्यांनाही ते कोडं पडलं होतं की का त्यांना एवढं पेंटिंग काढावं वाटतंय. तर मी त्यांना सांगितलं होतं की पुढे क्रिएटिव्हिटीला खूप महत्त्व येणार आहे आणि जी जी क्रिएटिव्हिटी आपली स्पंदनं बाहेर पडतायत त्यातून त्यातली एक ध्यानच आहे, ते पण प्रकारचं काही क्रिएटिव्हिटी वर्क म्हणजे ध्यानच आहे. तर त्याच्यातनं ध्यान होतंय, त्याच्यातून आपली adhyatmik चेतना वाढतच आहे. पण शिवाय आता जे काही ऊर्जा ऊर्जा आपण म्हणतो या ऊर्जा सुद्धा वाढणार आहेत. आणि आता आपलं जसं पैशाचं आहे ना, जेवढे पैसे आहेत तेवढं आपलं नाणं खणखणतं, तसं या क्रिएटिव्हिटीचं होणार आहे. जेवढी आपल्याजवळ क्रिएटिव्हिटी आहे, जेवढ्या ऊर्जा आहेत तेवढं आपलं खणखणणार आहे, लक्षात घ्या. त्यामुळे काल तुम्हाला मंत्र दिलाय काय करायचंय क्रिएटिव्हिटी बाबतीत, तर तुम्ही काय संकल्प पेरणार, तुम्ही तुमच्यातलं काय बाहेर काढणार ते तुम्ही बघून घ्या. या पुस्तकातनं नक्कीच मॅडमच्या चर्चेतनं कळेल तुम्हाला बऱ्याच गोष्टी. तर मी जास्त वेळ घेत नाही, तर शुभांगी मॅडमना विनंती करते की तुम्ही सुरू करा. तुमचे खूप खूप धन्यवाद, आमच्या ग्रुपसाठी तुम्ही वेळ काढलेला आहात. तर आता तुम्ही सुरू करू शकता पुस्तक.
Thank you Mangal madam. खूप खूप धन्यवाद. माझं खूप कौतुक केलं तुम्ही. एवढं काही मला वाटत नाही माझं एवढं मी आहे, पण कौतुक तर माझं खूप झालेलं आहे.
मला सगळ्यात पहिलं सांगावं असं वाटेल की हे पुस्तक वाचायचा चान्स म्हणेन मी, संधी मला मंगल मॅडममुळे मिळाली आहे. त्याचं कारण असं की हे पुस्तक माझ्या हातात पहिल्यांदा ओरिजिनल नो दायसेल्फ म्हणून जे आलं ते 1991-92च्या सुमाराला, तेव्हा मला हे पुस्तक मिळालं होतं एकांच्या रेफरन्सने. ते पुस्तक मी 8-10 पानं वाचले आणि कदाचित मला ते खूप बोअर वाटत होतं, कळतच नव्हतं काय साधं, आणि इंग्लिश काय असं खूप अवघड अजिबात नाहीये, खूप साधं इंग्लिश त्याच्यात वापरलंय. त्यामुळे शब्द समजतात पण त्याच्यामागे जो अर्थ समजण्याची गरज होती ती कदाचित ती मला तेव्हा जड वाटली. किंवा आपण म्हणूया आजच्या भाषेत जे तुम्ही तर सगळे ध्यानातले आहात, तुम्ही समजू शकता, consciousness लेवल तुमची तेवढी असली तरच तुम्हाला ते पुस्तक आतपर्यंत पोहोचू शकतं, असं मला स्वतःचं माझं हे डिस्क्लेमर आहे, हे माझं स्वतःचं मत आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा 2-4 वर्षांनी ते पुस्तक पुन्हा हातात घेतलं, कारण हे पुस्तक विकतच घेतलं होतं. पुन्हा ट्राय केला, 10-15 पानाच्या पुढे मी गेलेच नाही. मग मला असं वाटलं की कदाचित मला इंग्लिश आहे म्हणून, कारण मराठी मीडियममध्ये शिकली आहे, कदाचित आपण लवकर आपल्या मातृभाषेला जास्त कनेक्ट होतो लवकर, आणि असे विषय जास्त कनेक्टिंग आपल्याला मातृभाषेने लवकर कनेक्ट करता येतं, म्हणून मग मी मराठी पुस्तक घेतलं, antaricha magowa. ते पुस्तक मी 10-15 वर्षापूर्वी वाचायला घेतलं, तिथे पण असंच सेम झालं, ते पुन्हा 10-15 पानंच वाचली आणि त्यानंतर पुन्हा ते थांबलं. आणि जेव्हा आता मला वाटतं 1-1.5 महिन्यापूर्वी मंगल मॅडमशी आपलं बोलणं झालं एका पुस्तकाच्या वेळेस, मी पण ऐकायला होते, तेव्हा मी म्हटलं मी हे पुस्तक वाचते, आणि पुन्हा तेच आता निम्म पुस्तक झालंय वाचून, पण वाचून म्हणजे नुसतं हे वाचणं नाहीये ना, हे समजून आणि उमजून घेणं आहे. म्हणजे आपण आपली साधना करत असताना आपण काय करतोय, आपला काय अनुभव आहे, आपण काय जाणतोय, आपल्याला अनुभूती नेमकी काय येते, आपण योग्य त्या रस्त्यावरती आहोत का, हे सतत आपण ते वाचत असताना अनालिसिस करणं पण अपेक्षित आहे आणि ते माझं होत होतं. त्याच्यामुळे ते लवकर डायजेस्ट करणं पण तेवढा त्याला वेळ लागतो. काही काही गोष्टी पुस्तक अशी गोष्ट रूप नाही येते, तर प्रत्येक आणि प्रत्येक शब्द जो आहे ना तो इतका खणखणीत वापरलेला आहे की म्हणून मंगल मॅडमला मी हे म्हटलं होतं की हे पुस्तक मी कसं वाचू, 300 पानं आहेत आणि ह्यातला एकही शब्द म्हणजे तुम्हाला मी दाखवते, मुखपृष्ठापासून ते शेवटच्यापर्यंत तुम्ही एकही शब्द गाळूच शकत नाही. मग मी तुम्हाला सांगायला जर गेले हे सगळं तर मला 3-4 महिने तर सहज जातील, आणि मग हे कसं मी 8-10 दिवसामध्ये संपेल, हा माझ्यासाठी खूप मोठा प्रश्न आहे. पण मंगल मॅडम म्हणल्या की सगळंच काही हे सांगू नका, तर मी प्रयत्न तर नक्की करेन, नाही जमलं तर कमी माझीच असेल, पण मी प्रयत्न करेन की जास्तीत जास्त मी देऊ शकते. पण एवढं नक्की सांगेन की हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. कदाचित अजून 5 वर्षांनी मला हे पुस्तक अजून जास्त कळेल. म्हणजे आपली consciousness जसं जसं बदलत जातो, वाढत जातो, तसं तसं या पुस्तकाचा अर्थ आणि त्याचा गर्भ, म्हणजे त्याचा गर्भित अर्थ काय आहे किंवा त्याचं अंडरस्टँडिंग काय एक्झॅक्टली आहे, त्यांना काय म्हणायचंय हे समजायला खूप मदत होईल. सो मी म्हणेन की हे खूपच म्हणजे आपला गुगल मॅप जसा असतो ना, आपला ॲप आपल्या मोबाईलमध्ये, तसा हा आपला गुगल मॅप आहे असं मी म्हणेन. हे पुस्तक म्हणजे म्हणजे आपल्या स्वतःला आपण कुठल्याही काहीही साधना करा, कुठलीही साधना करा, मे बी आज तुम्ही कुठली करताय, अजून 5 वर्षांनी वेगळी साधना करत असाल, अजून कुठली करत असाल, पण प्रत्येक साधनेच्या वेळेला मोजमाप जर स्वतःच्या आत्मिक उन्नतीचं किंवा तुमच्या आत्म्याच्या प्रवासामध्ये तुम्ही कुठेपर्यंत पोहोचला आहात, तुमची काय प्रगती झाली आहे का किंवा अधोगती झाली आहे, जे काय. कारण की असं काही नाही की आपण जर्नीला चाललो म्हणजे पुढे पुढेच जातो, खाली घसरण्याचे मार्ग पण खूप असतात. खूप वेळा आपण जसं जसं उलट जितकं पुढे जाऊ तितकं लवकर लवकर ती वाट निमुळती होत जाते आणि आपण कधी घसरू हे आपल्याला सुद्धा कळत नाही. सो हे सातत्याने मार्गदर्शक म्हणून मी हे पुस्तक नक्की सांगेन हक्कानी. तर ह्या पुस्तकाचं थोडक्यात अजून सांगते, म्हणजे कंटेंट तर आहेच पुढे सांगणार आहे, पण हे पुस्तक असंच कुणीतरी लिहिलेलं नाहीये. त्या पुस्तकाची जी व्यक्ती आहे ज्यांनी लिहिलं त्यांचं नाव जी. के. प्रधान, नो दायसेल्फ हे मूळ पुस्तक आहे इंग्लिशमध्ये, आणि त्यांचं नाव आहे गोपाळ खंडेराव प्रधान, आणि त्यांचा जन्म 1902 मध्ये झालेला गुजरातमध्ये, आणि गुजरात विद्यापीठातच त्यांनी शिक्षण घेतलं, कॉमर्सची डिग्री त्यांनी घेतली आणि पुढे ते अनेक मोठ्या मोठ्या लोकांना त्यांचा सहवास मिळाला त्यांना. मग मध्य प्रदेशामध्ये नोकरी केली आणि मग नंतर ते अहमदाबादमध्ये आले, एका इंग्लिश मासिकाचे ते संपादक झाले आणि मग ते आपलं आपलं कामं करत ते पुढे त्यांचं जीवनाचा शेवट झाला. त्यांनी हे पहिलं जे पुस्तक जे मी आता सांगितलं, आपण जे नाही सांगितलं, जे तुम्ही वाचलं असेल कदाचित, साद देती हिमशिखरे, इंग्लिशमध्ये ओरिजिनल नाव आहे त्याचं towards the silver crest of Himalayas. तर हे पुस्तक त्यांनी 1963 मध्ये ते गेले त्याच्या वेळेला ते छापलं गेलं होतं. पुस्तक हे भारतीय विद्याभवनने छापलं आणि हे पहा 63 मध्ये ते गेले तोपर्यंत कुणालाही माहीत नव्हतं की हे नो दायसेल्फ पुस्तक पण लिहिलं गेलेलं आहे. किती गंमत आहे की नाही. म्हणजे लोकांना तोपर्यंत एवढंच माहिती होतं की त्यांनी एकच पुस्तक लिहिलंय आणि त्याचं ट्रान्सलेशन झालेलं आहे. 63 मध्ये ते गेले आणि 1982च्या सुमाराला, म्हणजे त्यांच्या मृत्यूनंतर 20 वर्षांनी साधारणपणे त्यांचे जे गुरुबंधू होते दिनकरराव राऊत म्हणून, तर त्यांनी त्यांच्या प्रधानांच्या मोठ्या मुलीला निरोप पाठवला की मला भेटायला ये. आणि मग सांगितलं ते भेटल्यानंतर की मला तुमच्या वडिलांकडून आदेश आलेला आहे की माझं अजून एक पुस्तक आहे आणि ते प्रकाशित व्हायचं आहे आणि त्याचा आता शोध करा.
मग पहिली गोष्ट घरातल्यांना हेच माहीत नाही की त्यांनी पुस्तक लिहिलं होतं आणि ते शोधायचं कुठे हा पण एक प्रश्न होता. आणि मग त्यांनी बऱ्याच ठिकाणाहून काय काय शोध करून अंदाज घेऊन त्यांचं जिथे ऑफिस होतं पूर्वी त्या ऑफिसमध्ये फाईल्स असतील, त्या फाईल्समध्ये ते असू शकतं, तिथे कुठे सापडेल, असं करत करत त्यांनी मग ती पुस्तक ते लिहिलेली आवृत्ती त्यांना सापडली आणि मग नंतर त्यांनी ते छापायचं ठरवलं. आता हे पुस्तक इंग्लिशमध्ये सांगितलं गेलं, पण मग हे मराठीत पण त्याचं ट्रान्सलेशन व्हायला पाहिजे लोकांसाठी. तर मग त्यांना असं कळलं की आता हे कोण करू शकतं हे ट्रान्सलेशन. तर त्यांना असं रेफरन्स आला की म्हणजे जी के प्रधानांनी सांगितलं ध्यानातून किंवा कुठल्या आदेशातून की प्राध्यापक म ना झोळ म्हणून जे आहेत त्यांनी हे ट्रान्सलेट करावं.
हा, ते त्यासाठी विचार तर एकतर आम्ही विनावण.
तर कोणी काय बोलतंय का?
नाही बोला, त्यांचं अनम्यूट होतं. श्रद्धा चाफेकर मॅडम बोला, मी केलं म्यूट.
हां हां. तर मग ते जेव्हा त्यांना भेटायला गेले लोक,
श्रद्धा मॅडम म्यूट करा.
त्यांच्या घरातले लोक जेव्हा त्यांना भेटायला गेले तेव्हा ते झोळ असं म्हणाले की मी मराठीचा प्रोफेसर आहे, मी इंग्लिशचं काही करणार नाही, ट्रान्सलेशन वगैरे मी काही करणार नाही, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. परंतु त्यानंतर त्यांना त्यांचे गुरु स्वरूपानंद पावस्ते त्यांचा आदेश आला की तुम्हाला हे ट्रान्सलेशन करायचंय पुस्तकाचं, आणि मग त्यांनी ते ट्रान्सलेशन केलं. हे सगळं सांगण्याचा उद्देश हा आहे की हे पुस्तक ना नॉर्मल माणसाचं नाहीये, हे पारलौकिक ज्ञानातून आलेलं हे पुस्तक आहे. म्हणजे लेखक हे जरी असले, इव्हन ट्रान्सलेशन वाचताना कुठेही असं वाटत नाही की आपण ट्रान्सलेशन वाचतोय, आपण ऍक्च्युली लिहिलेलं मराठीत लिहिलेलं पुस्तक वाचतोय असंच वाटतं. इतकी परफेक्ट भाषा मराठी, कुठेही जड नाही किंवा अतिशय पण समजण्याला कठीण आहे, क्लिष्ट आहे असं पण नाहीये, पण सोपी पण नाहीये. म्हणजे भाषा सोपी असेल पण त्यातलं जे गर्भार्थ आहे तो सोपा नाहीये, तो पुन्हा पुन्हा वाचायला लागतो की हे काय म्हणायचं यांना इथे. तर हे मला खूपच ग्रेट वाटलं सगळ्या गोष्टी. म्हणजे जर तुम्ही ट्रान्सलेट ज्या व्यक्तीने केलं त्यांचा जर मी फोटो दाखवला तर असं वाटणार नाही की ह्या व्यक्तीने हे ट्रान्सलेट केलंय. हा दिसतोय फोटो?
हो दिसतोय.
म्हणजे साधी अगदी टोपी घातलेला, पायजमा आणि शर्ट घातलेली व्यक्ती असावी ही. पण ह्या व्यक्तीने म्हणजे ह्या व्यक्तीला पण तेवढंच नमन की ज्यांनी एवढा मोठं शिवधनुष्य पेललं, म्हणजे अर्थातच त्यांच्या गुरूंच्या आदेशानेच होऊ शकलं हे. तर आता मी याचा अजून एक महत्वाची गोष्ट सांगणार आहे, ते म्हणजे ह्याचं मुखपृष्ठ. मॅडमनी आपल्याला दाखवलं, पण हे मुखपृष्ठ असं आहे. आता या मुखपृष्ठाचे पण म्हणजे त्याच्या मागे पण काहीतरी विचार आहे. त्यातलं सगळ्यांना दिसतंय का ते?
हो, दिसते.
दिसतंय ना? हा. त्याच्यातला सगळ्यात खालचा जो गोल आहे तो आहे स्थूल शरीर. हा, तो म्हणजे काय, तर सर्व आरशासारखं बाह्य जगाचं प्रतिबिंब आरशात आपलं पडतं, पण जे उजवीकडे असतं ते डावीकडे दिसतं आणि डावीकडे असतं ते उजवीकडे दिसतं. बरोबर आहे? तर असं म्हणजे थोडक्यातच आपल्या दैवी जाणीव अतिशय यावेळेस कमी असते. त्याच्या वरचा जो गोल आहे तो आहे सूक्ष्म शरीर म्हणजे ॲस्ट्रल बॉडी. जो धुसर दिसतोय, अभ्रासारखा आहे पण धुसर आहे, थोडंसं धुकं निवळलंय पण अज्ञान अजूनही याच्यामध्ये आहे, पण जाणीवेचा उगम थोडासा झालेला आहे. तिसरा गोल जो आहे तो आहे कारण शरीर म्हणजे कॉझल बॉडी, पारदर्शी आहे, म्हणजे जाणीव तीव्र झाली आहे, अंतराचा प्रकाश पण दिसायला लागलाय, पण atmbodh पण झालाय आणि दैवी अस्तित्वाची जाणीव पण झालेली आहे, म्हणून ते नीलश्वेत रंग दिसतोय. आणि चौथा शेवटचा जो गोल आहे तो आहे वैश्विक शरीर म्हणजे कॉस्मिक बॉडी, म्हणजे सर्व अज्ञानाचा नाश, अज्ञानाचा फुगा फुटून अंतरात्मा विश्वात्म्याशी जुळून गेलाय, म्हणजे आपल्याला जो अणुस्फोट झाल्यासारखं ते वरती दिसतं. तो हे म्हणजे मी जर सांगितलं की प्रत्येक गोष्टाचा खूप जाणीवपूर्वक विचार करून हे पुस्तक मला प्रत्येक आणि प्रत्येक शब्द इम्पॉर्टंट वाटला. तर हे पुस्तकाची आता आपण सुरुवात करू. हा पुस्तक जे आहे याच्यामध्ये एक प्रवास आहे. सुरुवातीला एका रेल्वेमधला प्रवास आहे जिथे 5 लोक भेटतात एका स्वामीजींना आणि त्यांची ओळख होते आणि त्या ओळखीतून पुढे त्यांचा adhyatmik प्रवास कसा होतो, म्हणजे स्वामीजींशी भेट झाल्यानंतर त्यांचं कसं पुढे कंटिन्युएशन राहतं, एकमेकांशी भेटणं, त्यातून स्वामीजींनी त्यांना वेगवेगळ्या वेळेला दिलेले ज्ञान आणि त्यातून ह्यांनी स्वतःबद्दल ते अवलोकन करून स्वतःमध्ये घातलेले बदल किंवा हे सगळ्याचा प्रवास हा म्हणजे हे पुस्तक आहे थोडक्यात सांगायचं झालं तर. ह्याच्यामध्ये जे 5 कॅरेक्टर्स आहेत ही सगळी तुम्हा आम्हासारखी आहेत, जी वेगवेगळ्या जाती, पंथ, विचारसरणी आणि शैक्षणिक बॅकग्राऊंडच्या व्हरायटी आहे त्याच्यामध्ये. म्हणजे काय, तर सुरुवात अशी त्यांनी दाखवली की एक जी व्यक्ती आहे, जो लेखक जो आहे ते दिल्लीला एका कामासाठी गेलेले होते, जे स्वतः सॉलिसिटर म्हणजे वकील या पेशामध्ये होते आणि ते पंजाब मेलनी म्हणजे दिल्ली ते मुंबई या प्रवासासाठी पंजाब मेलनी ते येत होते. आणि जेव्हा ते त्या गाडीमध्ये बसले, त्यांच्या फर्स्ट क्लासचा डबा होता, ही गोष्ट आहे साधारणपणे 1913ची, म्हणजे आपलं पहिलं महायुद्ध सुरू होण्याच्या आधीची ही वेळ आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगेन की ह्याच्यामध्ये जे काही आलंय ना, जे काही स्वामीजींनी सांगितलंय, ते जी काही प्रश्नोत्तर आहेत ती आजच्या काळात सुद्धा म्हणजे 125 वर्षानंतर पण सेमच वाटतात की हे आजचंच सांगतायत.
इतकं ते कालातीत आहे, म्हणजे कुठल्याही काळामध्ये हे ऍप्लिकेबल आहे, इतकं खरं वाटतं त्या गोष्टी. म्हणजे असं वाटतं हे आत्ताच लिहिलेलं पुस्तक आहे. ते पहिल्या वर्गामध्ये फर्स्ट क्लासच्या डब्यामध्ये चढले आणि मग त्यावेळेला डब्यामध्ये 6 जागा होत्या, म्हणजे 6 जागांचा तो डबा होता फर्स्ट क्लासचा. आणि जेव्हा ते चढले तेव्हा तिथे ऑलरेडी 4 लोक बसलेले होते. त्यातली एक व्यक्ती होती, त्यांचं नाव होतं शांतीलाल, आणि जे खूप मोठे, नंतर त्यांना कळलं की खूप मोठे व्यापारी, श्रीमंत, त्यांच्या कपड्यांवरून किंवा त्यांच्या देहबोलीवरून कळत होते की ते खूप उच्च भ्रूसभारातले, म्हणजे श्रीमंत वर्गातले अशी ती व्यक्ती होती. उरलेले 3 जे होते ते परदेशी लोक होते. म्हणजे त्यातली एक होती ती मुलगी होती 25-26 वर्षाची, रोझी म्हणून तिचं नाव. आणि दुसरे ती एका शाळेची, दिल्लीच्या मुलींच्या शाळेची प्रिन्सिपल होती. आणि दुसरे एक होते प्रोफेसर अँड्रूज म्हणून, तर ते सॉरी प्रोफेसर मिस्टर अँड्रूज, तर ते धर्मोपदेशक होते, म्हणजे ख्रिश्चन धर्माचे उपदेशक असे होते, एका चर्चचे ते प्रमुख होते. आणि अजून एक जे होते तिसरे परदेशी व्यक्ती, ते होते मिस्टर डेव्हिड, तर ते दिल्लीमधल्या एका कॉलेजमध्ये प्रोफेसर होते. तर अशी ही मंडळी त्या गाडीमध्ये प्रवास करत त्यांनी सुरुवात केली आणि दिल्लीवरून निघाले. आणि मग त्यांनी एकमेकांची ओळख करून घेतली, कोण काय करतंय, कसं काय वगैरे वगैरे. आणि त्यानंतर मग त्यांच्याकडे वर्तमानपत्र समोर होती आणि मग त्यांची चर्चा सुरू झाली की वर्तमानपत्रामध्ये ज्या काही बातम्या आल्यात की आता हे युद्ध होण्याचं साधारण ढग दिसतायत, वातावरण निर्माण झालेलं दिसतंय, मग जागतिक शांतता कशी काय होईल आणि भरभराट कशी होईल, मग अशी राष्ट्रांनी अशी युद्ध केली तर मग जगाचं काय होईल, गरिबाचं काय होईल, अशी चर्चा यांची एकमेकांशी सुरू झाली. आणि अशा चर्चेच्या वेळेला प्रत्येकाचे आपले स्वतःचे दृष्टिकोन याच्यात त्यांनी मांडले. जसे आपण एकमेकांशी जेव्हा गप्पा मारतो, विशेषतः एकत्र भेटलो असं कधी पहिल्यांदा, तर मग आपण आपला लॉंग आपला जर्नी असतो तेव्हा आपण निवांत बोलत असतो ओळख झाल्यानंतर. तशा ह्या गप्पा ह्यांच्या सुरू झाल्या. आणि मग तेव्हा इतरांचं म्हणणं पडलं की खरं म्हणजे धर्मगुरूंनी आणि किंवा चर्चने याच्यामध्ये पडायला पाहिजे, हे युद्ध नाही व्हायला पाहिजे खरं म्हणजे, असं सगळ्यांचं विचार सुरू होते. तर काही जण म्हणाले, त्यातले एक जण म्हणाले की खरं म्हणजे इतिहासामध्ये असं दिसतंय की धर्मप्रसारासाठी सुद्धा युद्ध झालेली आहेत, म्हणजे धर्मप्रसारक काय युद्ध बंद करणार आहेत, त्यांच्यासाठी पण झालेली आहेत. तर हे खूप मोठं विदारक सत्य एकानी समोर आणलं. आणि मग अशा वेळेला हे बोलत असताना आग्रा स्टेशन आलं. आग्रा स्टेशन आल्यानंतर हे लोक थोडेसे काही कामासाठी खाली उतरले आणि त्यावेळेला त्यांना असं दिसलं की काही मुलं